आई वडिलांना शांत वाटलं, बाळा तू का बोलत नाही? म्हणजे तुमचा बाल नाही मी, तुमच्या बाळाची हत्या माझ्याकडून झालेली आहे, मी मुद्दाम मारलं नाही, माझ्याकडून चूक गुन्हा झालाय. मग तुम्ही कोण? म्हणे मी दशरथ राजा. जसं आम्ही आता पुत्र माझ्या शेवटच्या वेळेला माझ्या पुत्राच्या हातून पाणी पित नाही ना, तसं तू सुद्धा शेवटच्या वेळेला पुत्र पुत्र करून म्हणशील. या शापाचा उलटा अर्थ झाला की बाबा ज्या अर्थी मला हे आई वडील श्रावण बाळाचे शाप देत आहेत की तू पुत्र पुत्र करून म्हणशील, तुला पुत्र असेल पण शेवटच्या क्षणी एकही पाणी पाजायला येणार नाही, म्हणजे मला पुत्र होणार. त्या शापाच्या आनंदाने तो राजा तिथून निघाला आणि त्या वशिष्ठाने सांगितले, काम कर, पुत्र कामेष्टी यज्ञ करावं लागेल. पुत्र कामेष्टी पहिला दुसरा दुसरा दिला. कैकेयीला राग आला, का मी एवढे मोठे असून मला पहिला का दिला नाही? हा, जेवढा माणूस मोठा तेवढा तोरालाही असतो. मी एवढा मोठा, माझी व्यवस्था काय केली नाही त्या ग्रामस्थांनी, असे पण बोलणारे बाबा आहेत. मी एवढा मोठा कार्यकर्ता, माझी व्यवस्था केली नाही साहेबांनी, एवढं बंदोबस्त ठेवलं तरी पण मला तिथं गर्दी किती, मला जाता आलं नाही, अशी व्यवस्था. पण मोठं, तुम्हाला मोठं व्हायचं असेल ना तर पहिलं छोटे व्हा. माझ्या वारकरी संप्रदाय संत सांगतात, नम्र झाले भूता तेने कोण दिले आनंद. तुम्ही बारीक व्हा, लहान व्हा, नम्र व्हा. तुम्हाला जर मोठं व्हायचं तर दुसऱ्याला मोठे करा, आपण लहान व्हा. असं माझ्या संतांचे वाग्ब्रीद वाक्य आहे. नम्र झाले भूता त्याने कोण दिले आनंदा. प्रभू रामचंद्रांच्या मला तेजस्वी रूप पाहिलं की जेव्हा ऋषीमुनी सांगितलं सामान्य मूल तुझ्या घरामध्ये जन्माला येत नाही, त्या राणीचे प्रभू रामचंद्र जो या रामाचा वध करणार आहे, त्या राव-, रावणाचा वध करणार आहे. आणि जेव्हा रावणाला आपलं मरण आधीच कळलं होतं, आधी कळलं होतं, सात पिढ्या आधी कळलं होतं कोणाचा कोणाचा मुलगा मारणार आहे रामप्रभू, कोणाचा, दशरथाचा, दशरथाचा बाप कोण, अशा सगळ्या पिढ्या सात पिढ्या आधी ज्याला मरण कळलं तरी सुद्धा मरण चुकलू शकला नाही. परंतु त्या रामप्रभूच्या जन्माचा वेळ जवळ आला आणि प्रभू रामचंद्राच्या जन्माच्या वेळी जेव्हा गर्भवती होत्या तिन्ही स्त्रिया, त्यांच्या डोहाळे पुरवले आणि तो दिवस काय लांब नाही. राम म्हणता रामाची होईजे, पदी बैसनी पदवी घेईजे. या ठिकाणी महाराज अभंग म्हणतील आणि जेव्हा मी फुलं टाकेन तेव्हा सर्वांनी फुलं देवाकडे बघून टाकायची, तेव्हा आपलं. आणि अशा वेळी महाराज धरणी धरी पीठ गाई राम वेळोवेळा राम वेळोवेळा भगवान की जय. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. विठ्ठल विठ्ठल तेरे नाम, सबको सम्मति दे भगवान. पतित पावन सीताराम. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र जन्म झाला, सगळीकडे आनंद वातावरण झालं, सगळ्या प्रकारे झालं. आणि इकडं रावणाला थरकाप उडाला. देवजाने अल्पशा बुद्धीने अल्पशा वेळेमध्ये जसा मला या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला, जे चांगलं काही तुम्ही ज्ञान ग्रहण केलं ते माझ्या सद्गुरूंचं कृपा, सद्गुरूंच्या जेवढं ज्ञान ग्रहण करतो ते फक्त तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि प्रत्येक अभंगाचा अर्थ हा शेवटचा नसतो. अनेक लाखो कीर्तनकारांनी या अभंगावर कीर्तन केली तर सुद्धा खपणारा अर्थ नाही असा अभंग आहे. प्रत्येक शब्दावर एक एक तास बोलता येईल, परंतु आपला शहरी भाग आहे आणि वेळेचं बंधन आहे, आणि तरी सुद्धा तुम्ही छोट्या कार्यक्रमामध्ये चांगला मोठा वैभव गाजवताय. एवढी समाज तुमच्या या ठिकाणी तुम्ही आयोजन करून आणि या ठिकाणी सर्वांनी मिळून तुम्ही या ठिकाणी हा राम जन्म उत्सव करताय, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. मी पांडुरंगाला एकच प्रार्थना करते, प्रभू रामचंद्राला एकच प्रार्थना करेन, प्रभू रामचंद्र तुमचा हा जन्मोत्सव या ठिकाणी नेतिवली गावामध्ये साजरा होत आहे. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे ना तोपर्यंत हा सप्ताह असाच एक दिवसात का होईना पण असाच टिकू दे, द्विगुणित त्याचा आनंद वाढू दे, दरवर्षी आम्हाला या ठिकाणी यायला मिळू दे. आणि खरंच सेवा दिल्याबद्दल धन्यवाद. जे चांगलं असेल ते गुरूंचं, सद्गुरूंचं, आणि वाईट असेल तर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. एखादा शब्द हृदयाला लागला असेल, मी तुमचा बालक बोबडा बोले का विचुका पावले असं समजून तुमचा बालक म्हणून माफ करा. आणि झालेली सेवा पंढरीस्वामी जाता तर एकच सांगतो, मुलांनो आयुष्यामध्ये वाईट वागू नका, वाईट कर्म करू नका, फक्त आई वडिलांची सेवा करा, राम तुमच्या घरी येईल. आणि आई वडील जे आहेत, जे वडीलधारे आहेत, त्यांनी फक्त आयुष्यामध्ये सतत नामचिंतन करा, राम तुमच्या घरी येईल, शेवटचा दिवस गोड होईल. आणि जाता आता एवढंच सांगतो, एकच करायचं, काय करायचं, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा माऊली.
मंदिरासाठी आपण दुपारी आपला सर्व झालेला आहे आणि आता आपण सर्वांसाठी उपवासवाल्यांसाठी खिचडी आणि केले ठेवलेले आहे, तेच बघूया.
आता आपण चौकामध्ये पण, आपल्या श्रीराम चौकामध्ये पण सूचक नाका इथे आपल्या चौकाच्या गिरीला आपण कलरिंग वगैरे मारले, कलर मारले. मी श्रीराम मंडळाचा सदस्य आहे आणि आपण कलर वगैरे मारले, फटाके वगैरे लावल्यात आणि झेंडे सुद्धा लावलेले आहेत आणि सर्व स्वच्छ धुवून घेतलेले आहे आपल्या, मी स्वतः करून घेतलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही. पण श्रीराम चौकामध्ये पताके, नवीन बॅनर, कलर वगैरे मारून घेतलेला आहे. चौक तुम्ही बघू शकता.
गीता भागवत करती श्रवण. अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक. अखंड चिंतन.
आज खूपच मंदिरात गर्दी होती आणि आपल्याला खूप सारे नारळ जमा झाले आणि आपण नवीन मंदिरात लाइटिंग लावले, जय श्रीराम, आणि खूप भारी डेकोरेशन वगैरे आपण केला होता. आणि हार बी बघू शकता, जामच म्हणजे खूप मस्त कार्यक्रम झालेला आहे आणि भंडारा वगैरे पण आपला मस्त पार पडलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मंडळाचं नाव होता जय श्रीराम मित्र मंडळ.